लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांची पुसद येथे भव्य दिव्य विजयी रॅली. पुसद नगरवासियांना मिळाला आपल्या हक्काचा खासदार. नुकत्याच संपन्न झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या मैदानात महायुतीच्या उमेदवार म्हणून शिवसेना शिंदे गटाच्या राजश्री पाटील तर महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे उमेदवार म्हणून संजय उत्तमराव देशमुख उभे होते. महाविकास आघाडीचे उमेदवार संजय उत्तमराव देशमुख हे 4 जून रोजी जाहीर झालेल्या निकालामध्ये मोठ्या मताधिक्याने विजयी झाले. त्यामुळे दिनांक 14 जून रोजी मतदारांचे आभार मानण्याकरिता व महाविकास आघाडीतर्फे नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांचा पुसद येथे भव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी शहरातील विविध मुख्य मार्गावरून त्यांची विजयी मिरवणूक काढण्यात आली. ढोलताशांच्या गजरात डीजेच्या तालावर महाविकास आघाडीचे कार्यकर्ते बेधुंद होऊन डीजेच्या तालावर थिरकताना दिसत होते. पुसद शहरातील विविध महापुरुषांच्या पुतळ्यांना मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून रॅलीची सुरुवात मुकरे चौक मार्गे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून बाजारपेठच्या मुख्य मार्गावरून छत्रपती सुभाषचंद्र बोस मार्गक्रमण करीत छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छत्रपती शिवरायांना पुष्पहार अर्पण करून रॅलीचा समारोप करण्यात आला. तसेच पुसद न्यायालय समोरील अण्णाभाऊ साठे पुतळा स्मारक येथेही अभिवादन करण्यात आलं. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. त्याचप्रमाणे पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. या महाविकास आघाडीच्या विजयी रॅलीमध्ये खासदार संजय देशमुख, ॲडव्होकेट आशिष देशमुख, डॉक्टर मोहम्मद नदीम, डॉक्टर अखिल मेमन, युवा नेते ययाती नाईक, माधवराव वैद्य, रंगरावजी काळे, सुधीर देशमुख यांच्यासह सुधीर देशमुख, राजू अण्णा वाकडे इत्यादींसह महाविकास आघाडीचे असंख्य कार्यकर्ते यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते.
आमदार आहेत. हे सहाची सहाही आमदार महाविकास आघाडीचे आपल्याला घडवायचं आहे. त्याच्यासाठी एकटा संजय देशमुख काही करणार नाही. ज्या पद्धतीनं तुम्ही आपल्या या ठिकाणी परिश्रम केलं, रात्रंदिवस आपण सर्वजणांनी घाम गाळला, या घामाची किंमत निश्चितपणे आम्ही विकासाच्या माध्यमातून फेडल्याशिवाय राहणार नाही. आमच्या पत्रकार बांधवांना सुद्धा मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करणार आहे की त्यांनी सुद्धा या ठिकाणी आम्ही उमेदवार झाल्यानंतर सुद्धा त्यांना आम्ही जी काय ऍड आहे मदत करू शकलो नाही, परंतु तरी सुद्धा आमच्या सर्व पत्रकार बांधवांनी मोठ्या मनानं आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. हे सुद्धा आम्ही आमच्या जीवनात कधी विसरू शकणार नाही. अरे, या ठिकाणी मी पाहिलं, सर्वसामान्य लोक मला भेटत होते, गरीब आणि सामान्य माणसाचा आशीर्वाद होता.
आणि हे नेत्या मंडळी पुढारीपेक्षा सामान्य जनतेनं या ठिकाणी हे खासदार या ठिकाणी निवडून आलेला आहे. हे यवतमाळ जिल्ह्याच्या सर्व नेते मंडळीला इशारा आहे की जनतेनं एखादी निवडणूक हाती घेतली तर संजय देशमुख सारखा एक सामान्य कार्यकर्ता खासदार करू शकते, याची जाणीव या ठिकाणी करून ठेवलेली आहे. सरकुटे साहेबांनी सांगितलं की त्यांनी आपल्या अनेक माध्यमातून या ठिकाणी आपल्याला निधी खेचून आणता येईल असं सांगितलं. सरकुटे साहेब, तुमचा सुद्धा या ठिकाणी सहकार्य राहू द्या. शेवटी आपल्याला गरीबाचं, सामान्य माणसाचं काम करायचं आहे, लोकांच्या घरामध्ये आनंद निर्माण करायचा आहे. सामान्य जनतेला असं वाटलं पाहिजे की आपलं सुद्धा कुणी सुख दुःख ऐकणारा माणूस आहे. आपलं कुठंतरी आपल्या या भागामध्ये वावरत असताना आपल्याला सुद्धा थोडीफार काहीतरी किंमत आहे, अशा प्रकारची सर्वसामान्य लोकांची इच्छा असते आणि ती इच्छा पूर्ण करण्याचं काम सुद्धा मी माझ्या माध्यमातून केल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा या ठिकाणी सांगतो. या भागातील जे काही प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्याचं काम सुद्धा आम्ही सातत्याने करू. या भागातील तमाम आमच्या सर्व कार्यकर्त्यांना, सर्व नेत्यांना, सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी मी हे सांगू इच्छितो की आपण कोणतंही काम असलं तर आपण या ठिकाणी मला सांगा, सर्वच्या सर्व काम होतील मी असं खोटं आश्वासन देणार नाही, परंतु निश्चितपणे आपल्या कामाची दखल मी घेतल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला न्याय मिळवून देण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी राहणार आहे. आणि दर महिन्यात संजय देशमुख आजपर्यंत तुम्ही खासदार कधी पाहिला नाही, खासदार होऊन गेल्या, परंतु या भागाच्या विकासाकडे कधी लक्ष दिलं नाही. या भागामध्ये 5-5 हजार मताची लीड या ठिकाणी त्यांना मिळाली, परंतु त्या ठिकाणच्या सर्वसामान्य जनतेच्या अपेक्षाची ती पूर्तता करू शकले नाही. परंतु या ठिकाणी मी तुमच्या संपर्कात राहील, तुमच्या सानिध्यात राहील, तुमचं जे काही घराणं आहे ते ऐकून घेण्याचं काम या भागाचा खासदार या ठिकाणी करेल. आणि या महाविकास आघाडीच्या या वाटचालीमध्ये आपल्या सर्वांचा सहभाग राहिलेला आहे, आपल्या सर्वांचा आशीर्वाद राहिलेला आहे. असाच आशीर्वाद, असं सहकार्य येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राहू द्या. निश्चितपणे पुढचा आमदार हा महाविकास आघाडीचाच राहील, एवढं मी आपल्याला खात्रीने सांगतो. आणि आपण सर्वांनी या ठिकाणी धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीचा विजय आपण सर्वांनी करून दिलेला आहे. त्या धर्म कधी पाहिला नाही, पुढे कधी पाहिला नाही. मला मनुष्यप्रिय आहे, माणूस पाहिजे, चांगला माणूस असला त्याच्यासाठी संजय देशमुख जीव द्यायला सुद्धा तयार आहे. काळजी करू नका. या ठिकाणचा, या भागाचा विकास आता नवीनच मी खासदार झालो, एखादा वर्ष या सर्व गोष्टीसाठी लागणार आहे, परंतु सातत्यानं ही जी काही संधी तुम्ही मला उपलब्ध करून दिलेली आहे, या संधीचं सोनं करण्याचं काम संजय देशमुख केल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी मी मनापासून या महाराष्ट्राच्या तमाम सर्वसामान्य जनतेचा आभार मानणार आहे की एवढी प्रचंड धनशक्ती, एवढा सत्तेचा माज आलेले लोक हे सर्व सर्व तंत्र त्यांनी वापरले, परंतु महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना धडा शिकवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. ही क्रांती काही सोपी नाही. ही आता या ठिकाणी आपण पहिली लढाई जिंकलेलो आहोत. मी आपल्याला खात्रीनं सांगतो की आपला जो विश्वास आहे असा कायम राहू द्या. पुढचा आमदार या ठिकाणी महाविकास आघाडीचाच राहील, हे सुद्धा या ठिकाणी सांगतो.
रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.